श्री श्रीपाद प्रभूंचा हितोपदेश. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. जगातील अद्भुत शक्ती जी मानवाच्या आयुष्यातील पुस्तकातील पाने उलटसुलट करून ती सोन्यामध्ये परिवर्तित करू शकते, अशी ही दिव्य शक्ती म्हणजे श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतमध्ये सांगितलेल्या सर्व घटना काळ्या दगडावरील रेषेप्रमाणे आहेत असे स्वतः श्री श्रीपाद प्रभूंनी सांगितले आहे. मानवाचे कर्म त्याच्या जीवनमानामध्ये बदल घडवून आणते. कर्माची तीव्रता काही नाहीशी करण्यासाठी किंवा त्याचा परिणाम कमी होण्यासाठी मनुष्याने जप, तप, ध्यान, धारणा, पारायण, यात्रा तसेच प्रभूला शरण जाणे इत्यादी उपासना कराव्यात. त्यामुळे आपल्या सर्व दुःखांचे शमन होते. मानवाला पुढचा जन्म योग्य ठिकाणी व योग्य स्थळी पाहिजे असल्यास त्याचे पण विवरण येथे केले आहे. त्याप्रमाणे सध्या हिमालयामध्ये असलेले श्री दत्तावधूत स्वामी यांनी मानवी जीवनातील गूढ रहस्य या पुस्तकाच्या 7 भागामध्ये अत्यंत परिणामकारक व समजण्यास सुलभ होईल असे संदेश आपणास दिले आहेत. श्रीपादांनी अत्यंत मौल्यवान अशी प्रत्येकाच्या आयुष्याला उपयोगी पडेल अशी गोष्ट सांगितली आहे. पवित्र अशा पिठिकापुरम या क्षेत्रामध्ये त्यांचे मोठे महासंस्थान होईल व तेथे मुंग्यांप्रमाणे भक्त श्री श्रीपादांच्या दर्शनाचा लाभ घेतील व जे जे लोक पिठिकापुरम संबंधी किंवा संस्थानासंबंधी कुठल्याही कार्यक्रमामध्ये योग्य प्रकारे सहभागी होतील त्यांना श्रीपाद प्रभू सर्व बंधनातून मुक्त करतील असे वचन श्रीपाद प्रभूंनी आपल्या भक्तांना दिले आहे.
असे या पवित्र ग्रंथात आपणास सांगितले आहे. त्याचप्रमाणे नेपाळ राज्यामधून असंख्य भक्तगण त्यांच्या दर्शनासाठी येतील हे त्यांचे शब्द काळ्या दगडावरील रेघेप्रमाणे आहेत. सृष्टीतील कोणताही प्राणी हे विधान असत्य ठरवू शकणार नाही. तसेच जी व्यक्ती या पवित्र अशा ग्रंथाचे पारायण करेल त्याला अभीष्ट सिद्धी प्राप्त होईल. या पवित्र अशा महासंस्थानाच्या कार्यात ज्यांना दानधर्म करण्याची बुद्धी होईल त्यांचे भाग्य उदयाला येईल. कर्मधर्म संयोगाने जे लोक चित्रा नक्षत्रामध्ये तसेच राखी पौर्णिमेच्या दिवशी प्रभूंच्या जन्मस्थानी म्हणजे पिठापूरमध्ये जातील व श्री श्रीपादांच्या सानिध्यात राहतील त्यांच्या भाग्यात चित्रगुप्ताकडून महापुण्य लिहिले जाईल व जे लोक चित्रा नक्षत्रावर श्रीपाद प्रभूंची अर्चना व भक्ती करतील त्यांना श्रीपाद प्रभू सर्व ऋणबंधनातून मुक्त करतील. एवढेच नव्हे तर कुमारिकांना सुयोग्य वर मिळून त्यांचे विवाह सफल आणि संपन्न होतील. ज्या ज्या लोकांना अदृश्य शक्तींचा त्रास होत असेल किंवा ज्यांना बाहेरच्या गोष्टीमुळे त्यांच्या जीवनामध्ये अडथळे येत असतील त्यांना या सर्व अदृश्य शक्ती म्हणजे भूतपिशाच शक्तींपासून होणारे त्रास नष्ट होतील. श्रावण शुद्ध पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत पवित्र असा मानला जातो. त्याचवेळी श्रीपाद प्रभूंना त्यांची बहीण वासवी हिने राखी बांधली होती. तो पुण्य दिवस जे लोक पिठापूरमध्ये साजरा करतील त्यांचे जीवनाचे चित्रच बदलले जाईल. श्रीपाद प्रभूंच्या या वचनाने सारे भक्तगण भारावून गेले. लोकांच्या मनातील शनिपिढेच्या भीतीच्या निवारणार्थ श्रीपाद प्रभूंनी श्री श्रीपाद वल्लभ चरित्रामध्ये वेगवेगळ्या घटनांमधून मार्गदर्शन केलेले आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबांना तसेच त्यांच्या पुढच्या पिढीला शनिपीडा निवारणार्थ मार्गदर्शन करून त्यांचे जीवन सुकर व्हावे, त्यांचा आध्यात्मिक विकास व्हावा यासाठी विविध उपाय सांगितले आहेत.
मानवाने ते आचरणात आणून रोजच्या व्यवहारात त्याचा मार्गदर्शनाचा उपयोग केल्यास त्यांचे जीवन दुधात साखर पडल्याप्रमाणे सुखमय होईल. आपल्या जीवनात घडणाऱ्या पापकर्माचे अत्यंत क्लेशदायक परिणाम आपणास भोगावे लागतात. ते परिणाम शरीराला न पेलवणारे इतके क्लेशकारक असतात. ईश्वराच्या न्यायालयामध्ये लहान सहान चुकांचे काय परिणाम होतात व ते भोगावे लागतात त्याचे उदाहरण मी पुढे देत आहे. मानव प्राणी कितीही मोठा, ज्ञानी, धनवान व निर्धन जरी असला तरी ईश्वराच्या दरबारात त्याने केलेल्या बऱ्या वाईट कर्मांसाठी समान न्याय असतो. म्हणून कोणी गर्व करू नये, अभिमान बाळगू नये. आपल्या हातून जर अघोरी कृत्य घडले आणि आपण दूरदेशी कुठेही गेलो तरी त्यापासून होणारा त्रास अथवा दुष्परिणाम आपल्याला तेथेही भोगावाच लागतो. तसेच आपल्या कुटुंबियांना वाईट परिणाम भोगावे लागतील असे कोणतेही कृत्य आपण करू नये. याबद्दलचे उदाहरण म्हणजे श्रीपाद प्रभूंच्या भावंडांना लाभलेले अपंगत्व. आपल्या स्वार्थासाठी देवतेचे नाव घेऊन खोटी शपथ घेऊ नये, कारण त्याचे क्लेशकारक परिणाम या जन्मी किंवा पुढील जन्मी भोगावेच लागतात. श्रेष्ठींच्या घरच्या बैलाच्या रूपात जन्मलेले ज्योतिषाचे वडील. कोणतेही शुभकार्य किंवा यज्ञ करताना लागणाऱ्या वस्तूंचे अपहरण करू नये. यज्ञ करणाऱ्या ब्राह्मणाच्या हातून तुपाची चोरी घडल्याने तसंच त्याच्या हातून मागील जन्मी विषप्रयोगातून मनुष्यहानी घडल्याने या जन्मी त्याच्या घरी आग लागली. मंत्रविद्येचा वाईट कारणासाठी उपयोग केल्यामुळे बंगारप्पाला नरकयातना भोगाव्या लागल्या. लोकांना त्रास देणे, छळणे, त्यांच्या संपत्तीचा वापर करणे, त्यांची अनान्य दशा करणे, त्यांना शारीरिक व मानसिक यातना देणे यामुळे पुढील जन्म जनावराचा लाभतो. अस्वलाची कथा. लोकांना टोचून बोलणे, मनाला झोंबेल असे बोलणे, मानसिक त्रास देणे, मातापित्यांची मरणोत्तर क्रिया न करणे इत्यादी पापांचे फलस्वरूप पुढील जन्म काटेरी वृक्षाचा लाभतो. अशा प्रकारे अनेक शिक्षा देवाच्या दरबारातून सुनावल्या जातात.
जीवनात असे भोगण्याची वेळ येऊ नये म्हणून रोजच्या व्यवहारामध्ये मार्गदर्शक ठरतील अशा अनेक गोष्टी श्रीपाद चरित्रामृतात सांगितल्या आहेत. मानवाने त्या रोजच्या आचरणात आणल्या तर त्याची जीवन नौका पैलतीरावर गाठेल यात संशय नाही. कर्मबंधन हे सर्व बंधनामध्ये अत्यंत कनिष्ठ बंधन आहे. आपल्या जीवनातील पापपुण्याचा चित्रपट ईश्वर आपल्या आयुष्याच्या शेवटी अंतिम क्षणी दाखवितो, जे पाहून त्यामधील दृश्यांचे सत्य स्वीकारण्याशिवाय आपल्याजवळ दुसरा पर्यायच नसतो, कारण तोपर्यंत आपले आयुष्य संपलेले असते. तात्पर्य श्रोते हो, श्रीपाद प्रभू हे पहिले दत्तावतारी सद्गुरू आहेत. त्यांचा हितोपदेश आपण सर्वसामान्य माणसांनी व त्यांच्या भक्तांनी आपण ते पाळलेच पाहिजेत. सर्वांनीच त्यांच्या हितोपदेशाचा आदर करून तसे आचरण करावे, म्हणजे आपली जीवननौका पैलतीरी जाण्यास सद्गुरू मदत करतात. त्यासाठी भक्ती, नामस्मरण, सत्संग सेवा नियमित करावी. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये मला जरूर सांगा. आणि माझ्या कथा ऐकल्याबद्दल आपणास खूप खूप धन्यवाद. श्री श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो.